दिनांक 3 एप्रिल रोजी तालुक्यातील वावी पोलीस ठाणे हद्दीतील कहांडळवाडी शिवारात सकाळी 9 वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात कुजलेल्या अवस्थेत एका पुरुषाचा मृतदेह मिळून आला होता. सदर मृतदेहाच्या बाजूला रक्ताने माखलेला दगड मिळून आल्याने पोलिसांना घातापाताचा संशय आला होता. सदरच्या मृतदेहाची ओळख पटवली असता तो दिलीप भाऊसाहेब सोनवणे राहणार चिंचोली गुरव तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर येथील असल्याचे समजले. यात मयताच्या डोक्यावर मानेवर वार करून त्यास ठार मारले होते. त्याप्रमाणे वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपासात मयत दिलीप सोनवणे यांच्यासोबत राहणार त्यांचा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव राहणार चिंचोली गुरव व त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट राहणार चास तालुका सिन्नर यांनी दिलीपचा खून केल्याची माहिती प्राप्त झाली होती. गुन्हा घडल्यापासून कृष्णा जाधव व अजय शिरसाट हे फरार होते. त्यांचे मोबाईल देखील बंद येत होते. वावी पोलीस ठाणे व स्थानक गुन्हे शाखेच्या पथकाकडून त्यांचा शोध सुरू होता. दरम्यान शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की कृष्णा जाधव व अजय शिरसाट हे कसारा रेल्वे स्टेशन परिसरात फिरत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व इगतपुरी पोलीस ठाणेकडील पथकांनी कसारा रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचत त्या दोघांना शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले आरोपी कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव वय वर्ष 22 राहणार चिंचोली गुरव तालुका संगमनेर व अजय सुभाष शिरसाट वय वर्ष 23 राहणार चास तालुका सिन्नर यांच्याकडे खुनासंदर्भात चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरचा गुन्हा अनैतिक संबंधाच्या संशयावरून झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी वावी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभागाचे निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, चालक विकी मसदे, इगतपुरी पोलीस ठाण्यातील ASI Ganesh Pardeshi, police शिपाई अभिजित पटील तसेच वावी पोलीस ठाण्याचे PSI Paraji Waghmode, Sachin Kakad या पथकाने संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.